नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मी नारायण राणेंबद्दल बोलत नाही, फुकट मला धमक्या देऊ नये, निलेश राणेंनी त्यांना समजावून सांगावं, मनोज जरांगे पाटील यांचा इशारा. कुणबी मराठा हे खरे ओबीसी नाहीत, त्यांच्यापासून सावध राहा, ओबीसी आरक्षणाला शंभर टक्के धोका, प्रकाश आंबेडकर यांचे विधान. सचिन वाझे नार्को टेस्टला तयार, आरोप प्रत्यारोपापेक्षा देशमुखांनीही त्याला सामोरे जावे, चंद्रशेखर बावनकुळे यांचा हल्लाबोल. पालकमंत्री अजित पवार यांच्याकडून पुणे पूर परिस्थितीचा आढावा, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन यंत्रणेला सज्ज राहण्याचे आदेश. कोण कोणाला ढेकून म्हणतंय, एकमेकांचे फक्त कपडे फाडायचे बाकी, ठाकरे फडणवीस वादावर अजितदादांचा टोला. अजितदादांचे आमदार बबनदादा शिंदे पोहोचले मोदी बागेत. भुजबळ म्हणाले, शरद पवार अनेकांना भेटतात, नो घर वापसी, अजित पवारांची साथ कधीही सोडणार नाही. धनी सांगतील तसे जरांगे बोलतात, लक्ष्मण हाके. सुक्रे समितीने राज्य शासनास दिलेला अहवाल नकारात्मक असल्याचा केला दावा. रमेश चेन्निथला यांच्या अध्यक्षतेखाली काँग्रेस नेत्यांची बैठक, विधानसभा निवडणुकीवर झाली चर्चा. येत्या सात ऑगस्टला महाविकास आघाडीची होणार बैठक. आणि भारतीय हॉकी संघ सेमीफायनलमध्ये पोहोचला, पेनाल्टी शूटआउटमध्ये ब्रिटनचा चार दोन असा पराभव. दोन गोल वाचवणारा गोलरक्षक श्रीजेश ठरला हिरो. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड शहरातील मोकाट फिरणाऱ्या जनावरांनी अक्षरशः उच्छाद मांडला असून शहरातील मुख्य रस्त्यावरच ही मोकाट जनावरे आपला ठिय्या मांडत असल्याने वाहन चालकांना वाहन चालवित असताना कसरत करावी लागत असून यावेळी अपघात होण्याची भीती देखील निर्माण झाली आहे. मोकाट जनावरांसोबतच मोकाट कुत्र्यांची संख्या देखील प्रचंड प्रमाणावर वाढली आहे. गल्लोगल्ली फिरत असलेल्या कुत्र्यांच्या झुंडीमुळे शालेय विद्यार्थी, महिला आणि वयोवृद्ध नागरिकांच्या मनात भीतीचे वातावरण पसरलेले आहे. बिनधास्तपणे रस्त्याच्या मधोमध ठिय्या मांडणाऱ्या जनावरांचा आणि मोकाट कुत्र्यांचा बीड नगरपालिकेने ताबडतोब बंदोबस्त करावा अशी मागणी बीड शहरातील नागरिकांकडून होत आहे. बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यामधील कडा येथे एका गोदामात भेसळयुक्त दूध तयार करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या पावडरचा तेरा हजार तीनशे अडुसष्ट किलो अकरा लाख पंच्याऐंशी हजार अडुसष्ट रुपये किमतीचा साठा धाड टाकून जप्त करण्यात आला आहे.
बीड अहमदनगर राष्ट्रीय महामार्गावरील साईदत्त एंटरप्राइजेस नावाचे दुकान जवळच पत्र्याच्या शेडमध्ये असलेल्या गोदामात भेसळयुक्त दूध तयार करण्यात येत होते. हे काम गेल्या बऱ्याच दिवसांपासून सुरू असल्याचे धाड टाकत असताना लक्षात आले. गोपनीय माहितीच्या आधारे बीडचे जिल्हाधिकारी श्री पाठक यांच्या मार्गदर्शनाखाली अन्न व नागरी पुरवठा आणि पोलीस प्रशासनाने ही धाड रविवारी पहाटे केली. या ठिकाणी दूध तयार करण्यासाठी वापरण्यात येणारी तेरा हजार तीनशे अडुसष्ट किलो भेसळ जप्त करण्यात आली. सहा लाख सत्याऐंशी हजार सहाशे बहात्तर रुपयांची potassium hydroxide flakes, caustic potassium flakes, tri sodium citrate, caustic soda flakes ही भेसळ सहा हजार नऊशे बेचाळीस किलो एवढी सापडली. या धाडीमध्ये एका आरोपीलाही ताब्यात घेण्यात आले. अंबादास पांडुरंग चौधरी यांनी भेसळकारी अन्नपदार्थाचा वापर हा संकलित केलेल्या दुधामध्ये करीत असल्याची कबुली दिली. संबंधित गोदामाला अन्न व औषधी प्रशासनाकडून पुढील आदेशापर्यंत सील करण्यात आले आहे. ही कारवाई पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या मार्गदर्शनात तसेच छत्रपती संभाजीनगरचे विभागीय आयुक्त दिलीप गावडे आणि नाशिक विभागाचे विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्या निर्देशानुसार बीडचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांच्या आदेशाने गोपनीय पद्धतीने राबविण्यात आली. या अंतर्गत बीड, अहमदनगर आणि धाराशिव येथे आज पहाटे धाडी टाकण्यात आल्या. ही सर्व कार्यवाही अन्न सुरक्षा अधिकारी कांबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रांत हिंगे यांनी जिल्हाधिकारी यांच्या आदेशावरून केली. पैशाच्या देवाणघेवाणीतून गोळीबार केल्याची घटना परळी तालुक्यातील नाथरा येथे सोनपेठ रस्त्यावर शनिवारी दुपारी तीन वाजता घडली. नाथरा येथील महादेव केशव मुंडे वय सदोतीस वर्षे यांना गावातीलच प्रकाश अशोक मुंडे यांनी उसने पन्नास हजार रुपये मागितले. हे पैसे देण्यास नकार दिल्याने महादेव मुंडे यांच्या कानाला प्रकाश मुंडे यांनी गावठी पिस्तूल लावला. गोळीबार करत असतानाच महादेव मुंडे यांनी प्रसंगावधानता बाळगली आणि प्रकाशच्या हाताला झटका मारला. त्यामुळे महादेव मुंडे हे बचावले. यामध्ये कोणालाही इजा झालेली नाही. या प्रकरणी महादेव मुंडे यांच्या फिर्यादीवरून प्रकाश अशोक मुंडे यांच्या विरोधात परळी ग्रामीण पोलीस ठाण्यात शनिवारी रात्री साडेआठ वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अंबाजोगाईच्या अप्पर पोलीस अधीक्षक चेतना तिडके मॅडम, अंबाजोगाईचे उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल चोरमले, परळी ग्रामीणचे पोलीस निरीक्षक मनीष पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान कवडे यांच्यासह इतर पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत माहिती घेतली.
जालना जिल्ह्यातील अंबड येथील कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून ओळख निर्माण करणारे चंद्रकांत शेळके यांची बीड तालुक्याचे तहसीलदार म्हणून नियुक्ती करण्याचे आदेश राज्य सरकारने पारित केले आहेत. ते उद्या सोमवार दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आपल्या पदाचा पदभार स्वीकारणार आहेत. त्यांनी अंबड येथे वाळू माफिया आणि अवैध व्यावसायिकांचे कर्दनकाळ म्हणून त्यांची प्रतिमा निर्माण केलेली आहे. त्यामुळे बीड तालुक्याला देखील एक चांगला आणि सक्षम अधिकारी मिळाल्याच्या प्रतिक्रिया बीड तालुक्यातील नागरिकांकडून व्यक्त करण्यात येत आहेत. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.